जुन्नर तालुक्यातील ग्रामीण भागात मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रभू श्री रामचंद्र यांचा जन्मोत्सव भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. सकाळी नऊ वाजल्यापासून ग्रामीण भागातील मंदिरांमध्ये भजनाचे कार्यक्रम सुरू होऊन दुपारी बारा वाजता भगवान श्री रामचंद्र की जय असा जयघोष करत प्रभू रामचंद्रांचा जन्मोत्सव साजरा केला. नंतर अनेक ठिकाणी ग्रामस्थांना व पाहुण्यांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. जन्मोत्सवासाठी प्रत्येक गावातील महिला, पुरुष तसेच बालगोपाळ मोठ्या संख्येनं उपस्थित होताना दिसून येत होते. सुराळे, तेजूर, निरगुडे, आपटाळे त्याचबरोबर विविध गावांमध्ये देखील हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. खानगाव येथे गावातील सर्व आबालवृद्ध तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी रामजन्मोत्सवासाठी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, खानगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.